Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
मुंबई धुळे रेल्वेतील त्या घटनेबाबत मुख्यमंत्र्यांना निवेदन. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या दबावामुळेच त्या तरुणांवर गुन्हा. धुळ्यातील सकल हिंदू महासंघाने केला खोट्या गुन्ह्यांचा निषेध. धुळे सीएसटी एक्सप्रेसमधून मांस घेऊन जाणाऱ्या एका वृद्ध व्यक्तीला हटकले म्हणून धुळ्यातील तरुणांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राजकीय दबाव व दडपण आणून पोलीस भरतीसाठी जाणाऱ्या धुळ्यातील तरुणांना जाणीवपूर्वक गोवल्याचा आरोप होतोय. याबाबत धुळ्यातून सकल हिंदू महासंघाच्या वतीने मुख्यमंत्री कार्यालयाला निवेदन पाठवण्यात आले असून आमदार आव्हाडांसह या प्रकाराचा तीव्र निषेध केलाय. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी धुळे सीएसटी एक्सप्रेसमधून प्रवास करणारे काही तरुण पोलीस भरतीच्या निमित्ताने मुंबई येथे जात होते. त्यांना एका बहात्तर वर्षीय व्यक्तीकडे मांस असल्याचा संशय आला. याबाबत त्यांनी विचारणा केली. त्यानंतर हे तरुण अधिकृतपणे तक्रार करण्यासाठी त्या व्यक्तीसह पोलीस ठाण्यात गेले. मात्र पोलिसांनी त्यांचे म्हणणे ऐकून न घेता गुन्हा दाखल करण्यास नकार दिला. हा प्रकार सीसीटीव्ही फुटेजमध्ये तपासला जाऊ शकतो. मात्र असे असताना दोन दिवसांनंतर अशरफ अली सय्यद हुसेन हा वृद्ध व्यक्ती गुन्हा दाखल करतो. यात आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राजकीय दबाव आणल्याचे निवेदनकर्त्यांचे म्हणणे आहे. पोलिसांनी वाढीव कलम लावून आकाश आव्हाड, नितेश अहिरे, जयेश मोहिते या तरुणांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. जितेंद्र आव्हाड हे हिंदू विरोधी असून त्यांनी या तरुणांना खोट्या गुन्ह्यात जाणीवपूर्वक गोवल्याचेही निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर उमेश चौधरी, प्रभा परदेशी, पंकज धात्रक, योगेश भोकरे, मनोज घोडके, मयुरेश जगताप, विशाल शर्मा, ॲडव्होकेट अमित दुसाने, आशा पाटील यांच्यासह काही पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.